नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर लगेचच हा नैवेद्य तुम्ही तुमच्या देवघरात ठेवायला, देवांना दाखवायला अजिबात विसरू नका. हो मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या घरातल्या देवांना दोन वेळेस नैवेद्य दाखवायचा असतो. आपण जेवतो दुपारी, आपण जेवतो रात्री. तर दुपारचा नैवेद्य आणि रात्रीचा नैवेद्य आपल्या जेवणाच्या आधी देवघरात दाखवायचा असतो. परंतु त्याच्या आधीसुद्धा एक नैवेद्य आपण दाखवायला पाहिजे. तो नैवेद्य असतो सकाळचा नैवेद्य. जेव्हा आपण आपले देवघर स्वच्छ करतो, देवांचे स्नान घालतो, देव देवघर व्यवस्थित करतो, त्यानंतर दिवा अगरबत्ती लावतो, त्यावेळेस सगळं झाल्यानंतर एक नैवेद्य आपल्याला आपल्या देवघरात देवांसाठी ठेवायचा असतो. हा नैवेद्य ठेवल्याने देवता प्रसन्न होतात, लक्ष्मी माता प्रसन्न होते, विष्णू भगवान प्रसन्न होतात आणि स्वामी महाराज प्रसन्न होतात. लक्ष्मीचा तर अत्यंत आवडीचा हा नैवेद्य आहे. म्हणून तुम्ही सुद्धा आठवणीने नियम बनवून घ्या की सकाळी देवपूजा करताना किंवा झाल्यानंतर लगेचच हा नैवेद्य तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. आणि पाच दहा मिनटं पंधरा मिनटं ठेवल्यानंतर तो नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण केला तरी चालतो किंवा सगळ्यांना तो प्रसाद स्वरूपात दिला तरी चालतो. आता हा नैवेद्य कोणता, तर हा अगदी सोपा नैवेद्य आहे. तो म्हणजे तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. थोडंसं दूध घ्यायचं आणि चिमूटभर साखर त्या दुधात टाकायची. तर हा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही देवघरात सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा देवपूजा करताना ठेवायचा आहे. आता दूध कोणतं घेतलं पाहिजे, तर तुमच्या घरात जे दूध असेल ते तुम्ही घेऊ शकतात किंवा तुमच्या घरात सकाळी नवीन दूध येत असेल, ताजे दूध येत असेल तर तुम्ही ताजे घेतले तर अतिउत्तम. परंतु ताजे येत नसेल तर तुम्ही तुमच्या घरातले दूध जे असेल ते घेतलं तरी चालेल. चिमूटभर साखर टाका, नैवेद्य दाखवा. पाच दहा मिनटं पंधरा मिनटं ठेवल्यानंतर तो नैवेद्य तुम्ही स्वतः पिऊ शकतात किंवा सगळ्यांना थोडा थोडा प्यायला देऊ शकतात. पण रोज सकाळी हा नैवेद्य ठेवायला अजिबात विसरू नका. आणि त्या नैवेद्यासोबत एक छोट्याशा प्यालामध्ये किंवा ग्लासामध्ये पाणीसुद्धा ठेवा, शुद्ध पाणीसुद्धा ठेवा. दूध साखरेचा नैवेद्य आणि एक प्याला पाणी नक्की ठेवा. तुम्हाला नक्की लाभ होईल, देवता प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुद्धा प्रसन्नता वाटेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.